मित्रांनो, बैलगाडी क्षेत्र असं क्षेत्र आहे जिथे रक्ताच्या नात्याच्या पलीकडचं नातं निर्माण होत असतं, फक्त निभावणारा कट्टर हवा. अखिल भारतीय संघटना असेल, त्यानंतर फलटण तालुका अध्यक्ष रोहितदादा यादव हे घटना घडल्यापासून त्या दिवसापासून आजपर्यंत कुटुंबाबरोबर त्यांच्या दुःखात एक सदस्य म्हणून पडले आहेत, ती जबाबदारी स्वीकारत आहेत. त्यामुळे rahulbhaipatil, Akhil Bharatiya बैलगाडा संघटना महाराष्ट्र राज्य आणि रोहितदादा यादव आणि अंकिताताई निंबाळकर यांच्या सो यांच्या दुःखात जे जे सामील आहेत त्या सर्वांचं खूप खूप आभार. आज अंकिताताई यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांची भेट घेतली आहे. तर आपल्याला आशा आहे की आपले शिंदे साहेब याच्यामध्ये नक्कीच लक्ष देतील. तर मित्रांनो, rahulbhaipatil आणि nimbalkar sir यांची मैत्री खरंच इतिहासात लिहिली जाईल, कारण यांच्या दोस्तीला खरंच तोड नाही. जेव्हा rahulbhaipatil यांना गरज होती तेव्हा निंबाळकर सु-, सरसुद्धा धावून आले आणि निंबाळकर सरांना देखील rahulbhaipatil यांनी आधी मदत केली आहे आणि आता मित्र सोबत नसताना देखील त्यांच्या फॅमिलीच्या पाठीशी खंबीरपणे rahulbhaipatil उभे आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो, सरांना नक्की न्याय मिळेल अशी आपण आशा करू. तर चला आता व्हिडिओ संपवतो. पुढे जे काही अपडेट येईल ते मी तुम्हाला व्हिडिओमार्फत देईल.